काय आला आवाज? हा, सगळ्या जणी हे बघ, हे बघ, आलं बघ माकड, आलं बघ बारक.
इधर पहले वो हत्ता.
क्या हुआ?
छोटा बेबी.
तस हा हे का ग?
डॉक्टर.
चल या इकडे, या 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 इकडे. मी बाजार आमटी बनवत आहे आणि ह्या चिमण्या आलेल्या आहेत बघा कशा बसल्यात. हाय करा, हाय करा.
हाय. टमाटर है.
क्या अगं ए कशाला काढली? धर, बांध हातात.
निकले.
नाही बांध, खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात ठेवते, खिशात ठेव, काढ नाही.
हाय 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 हॉटल आज हम आए होटल में.
बघ हाय का तिचं दोर आहे ते हातात बांधलेला, बांध तिला हातात.
माझे बंद. आज हम आए होटल में.
हा क्या करी?
आज हम होटल में आए हैं. आज हम आए होटल में.
<laughs> हॉटेल नाही आज तू ना बाजार आमटी खा के जाओ सभी. बाजार आमटी भात. हा खाता का?
बेल
खाती का बाजार आमटी? खाती का इरम? तुझी बाजार आमटी पता है? खा, बेर आहे दी त्यांना पण दी.
बड़ी
हाय का त्यात बघ,
मुझे पानी देना. अरे अरे तुमने मेरे पास वो
उधर रखा तो ले. थांब देते, थांब.
हाँ
आणि त्यात ठेवलंय बघ
ये क्या है? हाँ
ते, राहू दे, थांब, रिकामं झालंय ते.
जूते काय तो तुझे.
थांब, भात भात खावा, भात आमटी खावा आज. हम्म खाती का?
मम्मी को भी दे.
हा देते देते, मम्मी को भी देते.
मम्मी को भी.
हा का ग?
मम्मी को नको बाई. दे नका नको.
हा हो, कुठली?
तुझे फुके मारूंगी. अरे
हमारे नानी फिर तुझे छोड़ेगी क्या? तू मुझे मारती तो.
ये बीच में रखना.
हाँ
बिंजा बिंजा
हाँ क्या
बिंजा का
ठेव तिथंच वर ठेव, परत नंतर टाका एकदमच.
यार उल्टा काय को रखा है?
राहू दे, राहू दे, राहू दे, ते पाणी नाही त्याच्यात.
पानी.
नाही म्हणा तुमचे पोयम म्हणा बरं, पोयम शाळेतली कविता म्हण. गारीजा आरिजाला कविता येते बघ म्हणायला.
आ, मेरा जूस है.
म्हण की आरिजा कविता. ए आरिजा,
खड़ा तो एक चीज हुई.
हा हा म्हण की काहीतरी म्हण, कविता म्हण.
वाह इधर
वो क्या बोलते तो तुम अंजुम के साथ घर में जोर जोर से चिल्लाते तो अंजुम के साथ वो कविता क्या बोलते?
क्या
अंजुम के साथ बोलते तो तुम लोग कविता.
छोटा बेबी रो रहा था, छोटा बेबी, छोटा बेबी रो रहा था, छोटा बेबी रोना सुन के भैया आए, साथ में अपने खिलौना लाए।
हाँ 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 हा हा.
रोना सुन के भैया आए, साथ में अपने खिलौना लाए। बेबी को
हम्म.
पसंद आया।
हा.
छोटा बेबी रो रहा था, छोटा बेबी, छोटा बेबी रो रहा था, छोटा बेबी।
परीला येत नाही रे, परीला येत नाही.
रोना सुन के दीदी आई, साथ में अपने चॉकलेट लाई।
ए ए, तसं का तिला? हा, दिदी आहे की नाही आपली? हम्म.
रोना सुन के दीदी आई, साथ में अपने चॉकलेट लाई। बेबी को पसंद आया। छोटा बेबी रो रहा था, छोटा बेबी, छोटा बेबी रो रहा था, छोटा बेबी। रोना सुन के, रोना सुन के पापा आया, साथ में अपने आइसक्रीम लाए।
हम्म. नीट बस, नीट अंजू. हे अरे काय आजी, नीट बस, नीट बस, नीट बस. हा, पडशील खाली.
रोना सुन के पापा आए, साथ में अपने आइसक्रीम लाए। वो बेबी को पसंद आया। छोटा बेबी रो रहा था, छोटा बेबी, छोटा बेबी रो रहा था, छोटा बेबी। रोना सुन के मम्मी आई, बेबी को पकड़ा और थपक लगाई। रोना सुन के मम्मी आई, बेबी पकड़ा थपक लगाई।